चला तर मग महाराष्ट्र पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीच्या तारखांबद्दल जाणून घेऊया थेट अधिकृत कागदपत्रांमधून.
सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, नाही का? मैदानी चाचणी नक्की कधी होणार?
तर अधिकृत कागदपत्रांनुसार ही तारीख 20 जानेवारी 2026 असण्याची दाट शक्यता आहे.
पण ही तारीख आली कुठून? तर पहिला पुरावा आहे छत्रपती संभाजीनगरच्या एका ऑफिशियल सर्क्युलरमध्ये.
हे बघा, ह्या सर्क्युलरमध्ये स्पष्ट म्हटलंय की मैदानी चाचणी 20 जानेवारी 2026 पासून सुरू होऊ शकते.
आणि हे फक्त बोलणं नाहीये, मैदानावर तयारी सुरू करण्याचे थेट आदेश दिले आहेत.
पण थांबा, हा फक्त एका जिल्ह्याचा प्लान आहे का? नाही, हा एका मोठ्या राज्यव्यापी योजनेचा भाग आहे. यासाठी एक राज्यस्तरीय व्हिडिओ कॉन्फरन्स झाली. सगळ्या जिल्ह्यांतील मोठे अधिकारी यात सामील होते.
या टाइमलाईनवरून एक गोष्ट स्पष्ट होतीये, नियोजन थेट वरिष्ठ पातळीवरून जिल्हा स्तरावर येतंय.
ठीक आहे, मग ह्या सगळ्या कागदपत्रांमधून उमेदवारांनी काय समजून घ्यायचं? सोपं आहे. एक, तारीख खरी वाटतीये. दोन, तयारी सुरू झालीये. आणि तीन, आता तयारीला लागण्याची वेळ आली आहे. म्हणजे आता तारीख तर जवळजवळ ठरलेली दिसतीये. खरा प्रश्न हा आहे, तयारी कितपत झालीये?